श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी तुमच्यासोबत ज्या ज्या बाबांच्या सेवा शेअर केल्या आहेत त्या तुम्ही करत असाल. ज्यांनी सेवा सुरू केली नसेल ते श्रावण महिन्यापासून सुरू करू शकतात. आज मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की जेव्हा आपण बाबांची सेवा करतो त्यावेळेला आपण जेव्हा बाबांना फूल वाहतो, बघा आता ह्या फोटोमध्ये हे गुलाबाचं फूल आहे आणि गोंड्याचं पण फूल आहे. गोंड्याचं फूल मी आज वाहिलेलं आहे आणि गुलाबाचं फूल मी गुरुवारी बाबांना अर्पण केलं होतं. ते गुलाब आज मी त्याचा फोटो काढला आणि तुमच्यासोबत शेअर केला आहे. ते गुलाब बघा कसं टवटवीतच आहे. याचा अर्थ काय होतो, जेव्हा आपण सेवा करतो त्या सेवेमध्ये खूप वाढ होते, तेव्हा बाबा आपली प्रार्थना ऐकत असतात. आणि ज्या वेळेला हे फूल 3 दिवस झाले टवटवीत राहते, याचा अर्थ असा आहे की बाबा साक्षात तिथे आपल्या घरात वास करत आहेत, हा ह्याचा अर्थ आहे. त्यामुळे मी खरंच सांगते, मी हा उपक्रम चालू केला आहे तो ह्याचसाठी की तुम्हा सर्वांना याचा लाभ मिळावा म्हणून. म्हणून मी हा फोटो आज तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि हे गुलाबाचं फूलही तुमच्यासोबत शेअर केलं आहे. प्लीज सेवा करा, उद्यापासून सुरू करा सेवा करायला. उद्या दीपपूजा आहे तर उद्यापासून तुम्ही सेवा करायला सुरू करा. हळूहळू तुम्हाला स्वतःला असेच छान छान अनुभव येतील. एक अनुभव आणखी मी शेअर केला आहे, तो म्हणजे सुगंध येतो, सुगंध दरवळत असतो. तुम्ही कुठेही जावा, खरंच सांगते, तो सुगंध तुमच्या आसपास दरवळलेला असणार. तुम्हाला असं वाटेल की कोणी परफ्यूम लावून गेलं आहे का, कोणी काय लावून गेलं आहे का. नाही, कोणी परफ्यूम वगैरे लावून गेलेलं नसतं. आपण जेव्हा रस्त्याने चालत असतो ना, तेव्हा सुगंध आपल्या बाजूला येत असतो. तो कोणाला दुसऱ्यांना नाही अनुभवता येणार, कारण जे सेवा करतात फक्त तेच अनुभव करू शकता. त्यामुळे तुम्ही खरंच सेवा करा, सेवेला लागा. म्हणून मी आज हा दुसरा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, तो म्हणजे फुलाचा. जेव्हा ते फूल टवटवीत राहतं याचा अर्थ असा होतो की बाबा आपल्या घरात वास करत आहेत. तेव्हा प्लीज सेवा करायला सुरुवात करा आणि बाबांचे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु.